त्याची तक्रार ही महाराष्ट्र सरकारकडनं होती, शिक्षण मंत्र्याकडनं होती आणि शिक्षण विभागाकडनं पण होती. तो त्याने स्वच्छ शाळा अभियान अंतर्गत प्रोजेक्ट सुरू केले होते आणि त्याला शासनाकडनं मान्यता होती आणि तो हे प्रोग्राम जे करायचा त्यामध्ये शासनसुद्धा खुश होतं. तो शाळेमध्ये स्वच्छतेचं महत्त्व सांगायचा आणि मुलांना स्वच्छता कशी ठेवायची, आपली शाळा, आपला परिसर कसा स्वच्छ ठेवायचा ह्याबद्दल तो मुलांना मार्गदर्शन करीत होता. आणि ह्याबद्दल जी स्वच्छता मोहीम सुरू होती त्या अंतर्गत शाळांना पारितोषिक देण्याचं ठरवलं आणि त्यामध्ये त्या कमिटीमध्ये हा सुद्धा होता. आणि जेव्हा त्याला खूप शॉक बसला की ज्या शाळेला 0 आणि 1 मार्क मिळालेला आहे त्या शाळेला बक्षीस मिळालं आणि जी शाळा खूप चांगली आणि स्वच्छ आहे त्या शाळेला बक्षीस मिळालं नाही, ह्याबद्दल त्याने शिक्षण विभागाला म्हटलेलं. पण शिक्षण विभाग म्हणाला की तुम्ही शांत राहा, आपण बघू काय करायचं ते. त्याला समजवलं खूप, पण त्याच्या डोक्यात कुठेतरी होतं की स्वच्छता ज्या शाळेमध्ये आहे त्या शाळेला न देता जी शाळा अस्वच्छ आहे त्या शाळेला बक्षीस कसं काय मिळू शकते याबद्दल तो वारंवार म्हणायचा. आणि ह्यामुळेच शिक्षण विभाग आणि त्याच्यामध्ये मतभेद निर्माण झाले. तो शाळेसाठी आणि विभागासाठी म्हणजे शिक्षण विभागासाठी तो कॉन्ट्रॅक्टर होता आणि त्याचे काही बिल महाराष्ट्र सरकारकडे पडलेले होते, शिक्षण विभागाकडे त्याचे काही बिल पडलेले होते, ते जवळपास 2 कोटीचे होते आणि त्याला ते पैसे हवे होते, पण तिथले अधिकारी ते पैसे त्याला देत नव्हते. आणि असं त्याने एका इंटरव्ह्यूमध्ये पण सांगितलं होतं की माझे पैसे मला देत नाही आहेत. आणि याविरुद्धात त्याने उपोषण केलं होतं शिक्षण मंत्र्याच्या घराच्या समोर. त्यामध्ये त्याने अन्न पाणी सोडून दिलं होतं. जसं गांधीजी उपोषण करायचे तसंच त्याने सुद्धा केलं होतं. आणि ह्यामुळे त्याचे जे काही बिल होते, एक 2 इन्स्टॉलमेंटमध्ये त्याला बिल देण्यात आलं, एक 7 लाखाचं आणि एक 8,26,000चं बिल त्याला देण्यात आलं. पण तो म्हणाला हा पैसा पुरेसा नाही आहे, माझे 2 करोड रुपये विभागाकडे बनतात, पण त्यांनी मला 15च लाख दिलेले आहेत.
विभाग म्हणायचा, एज्युकेशन विभाग म्हणाला की त्याचे जेवढे पैसे होते तेवढे आम्ही त्याला दिलेले आहेत, आता आम्ही त्याचे काही देणदार नाहीत. पण तो म्हणाला की माझे 2 करोडच होते, असा तो बोलला. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना महाराष्ट्रातील मुंबई ह्या ठिकाणची आहे. पवई ह्या ठिकाणी 6 माळ्याची बिल्डिंग आहे. तिथे चौथ्या फ्लोअरवरती रोहित आर्या नावाचा माणसाचं स्टुडिओ होतं, आर्य नावाचं. तर तिथे तो शूटिंग करायचा आणि डॉक्युमेंटरीज ज्या फिल्म्स राहायच्या, मुलांशी रिलेटेड, अवेअरनेस प्रोग्रामशी रिलेटेड ज्याही फिल्म्स राहायच्या तो तिथे करायचा. आणि त्यासाठी त्याने महाराष्ट्रातील 100 मुलांना त्या स्टुडिओमध्ये बोलावलं होतं. महाराष्ट्रामध्ये जसे पुणे आहे, सांगली, सातारा अशा ठिकाणच्या मुलांना त्याने बोलावलं होतं. त्याला तिथे let's change म्हणून ही वेब सिरीज करायची होती आणि त्याचं चित्रीकरण त्याला तिथे करायचं होतं. त्यामुळे त्यांनी काही मुलांना तिथे बोलावलं होतं आणि हे चित्रीकरण 4 दिवस चालणार होतं. महाराष्ट्रातून वेगळ्या वेगळ्या ठिकाणातून मुलं आलेले होते आणि त्यांचं वय हे 10 ते 15 वर्षाचं असल्यामुळे त्यांच्यासोबत त्यांचे पॅरेंट्ससुद्धा होते. ते पॅरेंट्स त्यांच्यासोबत कधी स्टुडिओमध्ये राहायचे तर कधी स्टुडिओच्या बाहेर राहायचे. तर असंच त्यांचं शेड्यूल सुरू होता. सकाळी 10 वाजतापासनं ते लोक शूटिंग करायचे आणि 1 ते 1:30च्या मध्ये त्यांना लंच ब्रेक राहायचा आणि त्याच्यानंतर परत त्यांचं शेड्यूल सुरू व्हायचं. तर असं त्यांचं चाललं होतं. 3 दिवस तर अगदी व्यवस्थित चाललेलं. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी म्हणजे 30 ऑक्टोबर 2025ला सगळं व्यवस्थित सुरळीत सुरू होतं. पण लंचनंतर 1 वाजला लंचमध्ये मुलं कुठे बाहेर जात नव्हते, त्यामुळे खाली जे पॅरेंट्स उभे होते ते स्टुडिओ असं होतं की ते पूर्ण ट्रान्सपरंट होतं. काचेची असल्यामुळे बाहेरच्या लोकांना आतमधलं दिसायचं आणि आतमधल्या लोकांना बाहेरचं दिसायचं. त्यामुळे पॅरेंट्स बघत होते की मुलं अजून का आलेली नाही आहेत. मुलं खूप ओरडायला लागली आणि हेल्प हेल्प असे ओरडायला लागलेत. तेव्हा पॅरेंट्सला असं वाटलं की काहीतरी झालेलं आहे. मग ते मुलांना तो बाहेर जाऊ देत नव्हता, सगळे दारं त्यांनी बंद केलेले होते आणि जरी ते 100 मुलं होते तरी ते मुलं शॉर्टलिस्ट करता करता 17च मुलं तिथे होते आणि त्यांच्यासोबत त्यांची एक आजी होती. एका मुलासोबत त्याची आजी आलेली होती, ती सोबत होती आणि स्टाफ होता. असे जवळपास 20 लोक तिथे होते. आणि त्या रोहित आर्याने आजीला म्हटलं की एका रूममध्ये सगळ्या मुलांना तुम्ही घेऊन जा आणि तिथेच राहा, तुम्ही कुठेही बाहेर पडू नका आणि हलू नका, त्या रूममध्येच राहा तुम्ही, असं त्याने ताकीद दिली होती. आणि इकडे सगळे रडायला लागले की मुलं अजून का आलेली नाही आहेत आणि काय होत आहे त्यांच्यासोबत असं. 2 वाजता पोलीस स्टेशनमधून पोलीस आणि त्यांचा ताफा त्या ठिकाणी म्हणजे पवईला येऊन पोहोचला. त्या बिल्डिंगच्या समोर तिथे पोलिसांनी त्याला म्हटलं की, म्हणजे आवाज तर जातच नव्हता, तर ते इशाऱ्याने म्हटलं की तू मुलांना सोडून दे. तर तो म्हणाला की जिथे पॅरेंट्स आहेत त्यांच्याकडनं नंबर घ्या आणि माझ्यासोबत फोनवर बोला. मग तिथले पोलीस इन्स्पेक्टर होते जितेंद्र सोनवणे, तर त्यांनी फोन केला त्यांना आणि म्हटलं की मुलांना तू सोडून दे, उगाचच काही करू नको, तुझ्या काय ज्या मागण्या असतील त्या आपण बसून बोलू, त्याच्यावरती मार्ग काढू आणि जे पण तुझं काही असेल ते आपण बघू पुढे काय करायचं, पण मुलांना तू सोडून दे. तर तो नाही म्हणाला. पोलीस इन्स्पेक्टर म्हणाले की मी तसाच तुझ्याजवळ येतो, माझ्या हाताला मी बांधून घेतो, शस्त्र पण राहणार नाही आणि तुला काय बोलायचं असेल ते तू बोल माझ्यासोबत. तर तो म्हणाला की मला तुमच्याशी नाही बोलायचं, मला कुठलेही नेता असतील त्यांच्याशी बोलायचं आहे, माझ्या काही मागण्या आहेत, मला त्यांच्यासोबत बोलायचं आहे, असं त्यांचं बोलणं सुरू होतं. इकडे जे इन्स्पेक्टर होते त्यांनी आपल्या वरिष्ठांना फोन केला आणि म्हटलं की इथे हे सगळं असं सुरू आहे, मुलं आतमध्ये बंद आहेत. तर त्यांनी म्हटलं की ठीक आहे, काय आम्ही करतो आहे पुढे म्हणून. आणि फायर ब्रिगेडची गाडी, स्पेशल कमांडोज जे होते त्यांना तिथे पाठवण्यात आलेलं आणि ते आता शोधाशोध करू लागले की त्या बिल्डिंगमध्ये चौथ्या माळ्यापर्यंत आपण कसं काय पोहोचू शकतो. आजूबाजूला ज्या पण बिल्डिंग्स आहेत तिथल्या लोकांशी त्यांनी चौकशी सुरू केली की या बिल्डिंगमध्ये कसं जाऊ शकतो. चौथा माळा जिथे स्टुडिओ होतं तेच एक बंद होतं, बाकी सगळे फ्लोअर ओपन होते. आणि पोलिसांनी सगळ्यांना जाऊन विचारलं की आपण कसं आतपर्यंत जाऊ शकतो. मग तिथून त्यांनी सांगितलं की मागच्या बाजूला एक छोटंसं दार आहे, खिडकी आहे, त्या खिडकीतूनच आपण आतमध्ये जाऊ शकतो असं त्यांना कळलं. मग ती फायर ब्रिगेडची जी गाडी असते ती घेऊन ते लोक मागे आले आणि मागून त्यांनी चौथा माळ्यावरती कसं चढायचं हे पाहिलं. मग तिथून दोन ऑफिसर्स निघाले फायर ब्रिगेडचे आणि त्यांनी त्यांच्याजवळ जी जी गाडी असते त्याच्यामध्ये लॅडर असते, त्या लॅडरवरती चढून ते त्या खिडकीजवळ गेले आणि हळूहळू त्यांनी ती खिडकी तोडली, तिथला काच काढला आणि तिथून एक माणूस जाऊ शकेल असा त्यांनी रस्ता केला. कमांडोज बाजूला झाले, ऑफिसर्स बाजूला झाले आणि मग तिथून दोन कमांडोज गन घेऊन आतमध्ये गेले आणि हळूहळू ते त्या ठिकाणापर्यंत जाऊ लागले. त्यांना ते ठिकाण माहिती होतं, कारण त्यांनी मॅप पाहिला होता. मुलं एक्झॅक्ट कुठल्या रूममध्ये आहेत हे त्यांना माहिती होतं. त्या हिशोबाने ते हळूहळू तिथे जायला लागले. आणि इकडे जे इन्स्पेक्टर सोनोनी आहेत ते त्या रोहित आर्याशी बोलत राहिले आणि त्याला त्यांनी अडकवून ठेवलं. त्याचं लक्ष इकडे तिकडे जाऊ नये हा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याला बोलण्यात अडकवून ठेवलं. हळूहळू ते जे ऑफिसर्स होते ते रूमपर्यंत येऊन पोहोचले आणि आता रोहितला वाटलं की कोणीतरी रूममध्ये आलेलं आहे. त्याच्याकडे एअरगन होती. त्याच्याकडे तो म्हणाला की पेट्रोल पण आहे माझ्याजवळ, जर समजा कोणी ऐकलं नाही आणि माझ्या मनाविरुद्ध जर कोणी केलं तर मी सगळं उद्ध्वस्त करून टाकेल आणि सगळं मी जाळून टाकेल, असं त्याने धमकी पण दिली होती. त्याच्याकडे एअरगन होती आणि त्याला जेव्हा वाटलं की कमांडोज येत आहेत तेव्हा तो हळूहळू दाराजवळ गेला आणि तो गन उचलून मारणार तेवढ्या तिथल्या कमांडोने त्याच्यावरती शूट केलं आणि ती गोळी सरळ त्याच्या छातीवर गेली आणि तो तिथेच पडला. कमांडोज हळूहळू रूमच्या आतमध्ये आले. त्यांनी पूर्ण शोधलं, कुठे बॉम्ब तर नाही, कुठे असं तर काही आहे नाही की सगळं उद्ध्वस्त होईल. त्यांनी सगळं चेक केलं, त्यांना काहीच मिळालं नाही. तेव्हा त्यांनी खालून क्लिअर आहे असं इशारा केला. त्यानंतर पोलीस वर आले, फोर्थ फ्लोअरला आले. त्यांनी मुलांना काढलं तिथून आणि सुरक्षित त्यांना बसमध्ये बसवून हॉस्पिटलमध्ये पाठवलं. कारण 80 मिनिटाचा जो थरार होता त्याच्यामध्ये मुलं खूप घाबरून गेलेली होती. त्यांना खूप मानसिक धक्का बसलेला होता आणि कुठेतरी ते स्तब्ध झाले होते. त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं आणि जो रोहित आर्या होता त्याला पण पोलिसांनी उचललं आणि त्यालाही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत. हॉस्पिटलमध्ये जेव्हा नेलं तेव्हा डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं आणि तो मरण पावला हे पोलिसांनी सांगितलेलं.
रोहित आर्या हा त्याच्याबद्दल जेवढं ऐकलं, जेवढं समजलं, तेवढं हेच समजलं की तो समाजसेवी टाईप माणूस होता. तो समाजाची सेवा करायचा आणि त्याला काहीतरी वेगळं करायचं होतं. तो मुलांच्या उत्थानासाठी तो काम करीत होता आणि मुलांनी योग्य दिशेने कसं जावं या दिशेने तो काम करीत होता. तो शिकलेला होता, तो सिम्बॉसिस सारख्या कॉलेजमधून तो शिकलेला आहे आणि मुंबईच्या पण प्रतिष्ठित कॉलेजमधून त्याने शिक्षण पूर्ण केलेलं आहे. असा तो हायली क्वालिफाईड माणूस होता. पण त्याने असं का केलं हा एक प्रश्न आहे. तो जरीही कितीही चांगला असला पण त्याने मुलांना पकडलेलं आहे आणि मुलांना त्याने ताब्यात घेऊन समोर करून आपल्या जर तो मागण्या पूर्ण करत असेल तर तो नक्कीच चुकीचा आहे. असं त्याने करायला नको होतं. त्याचं जे काही मागणं असेल त्याने अमोरसमोर बसून बोलून त्याच्यातनं मार्ग काढायला हवा होता. हे त्याने अगदी चुकीचं केलं. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते? त्याने चुकीचं केलं का? त्याचे जे 2 करोड रुपये शासनाकडे अडकून होते त्याबद्दल त्याने असं केलं असेल का? तुम्हाला काय वाटते? कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.